मला वाटतं स्वागतच आहे या निर्णयाचं. आता जानेवारीमध्ये एकवीस जानेवारीला सर्वोच्च न्यायालय पुन्हा या संदर्भामध्ये विचार करणार आहे किंवा निर्णय देणार आहे. पण आता एक गोष्ट क्लिअर झाली, स्पष्ट झालेली आहे की या ज्या निवडणुका आता नगरपालिका नगरपरिषदांच्या ज्या निवडणुका आहेत त्यांना आता कुठेही थांबवलं जाणार नाही. काहीतरी पन्नास पंचावन्न नगरपालिका ज्यांनी पन्नास टक्के ची क्रॉस केलेली होती त्या थांबतील असं सगळीकडे लोकांना वाटत होतं, पण ते सुद्धा झालेलं नाही आहे. म्हणजे आता शंभर टक्के नगरपालिका नगरपरिषद आहेत त्यांच्या निवडणुका या ठिकाणी होतील, त्यांचा निकालसुद्धा लागेल. त्यानंतर लगेच मला असं वाटतं की आता जिल्हा परिषद पंचायत समितीचा कार्यक्रमही लागेल, कारण एकवीस जानेवारीच्या त्यासुद्धा निवडणुका होण्याची शक्यता आहे. महापालिकेची सुद्धा निवडणुका होतील. आता जर थांबायचं असतं तर आजच काही निर्णय झाला असता, पण तो निर्णय कुठलाही झालेला नाही. खरंच म्हणजे असं सगळ्यांना वाटत होतं की पन्नास टक्क्याची जी मर्यादा ज्यांनी ओलांडलेली आहेत त्या नगरपालिका नगरपरिषद तरी थांबतील, पण तसंही झालेलं नाही. आणि म्हणून आता ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. आता निवडणुका होतील, त्याचा निकालही लागेल.
उमेदवारांमध्ये धाकधुकी होती, आता काय वाटतंय तयारीला परत जोरदार लागायला पाहिजे?
हो, आज आम्हाला सगळ्यांना वाटत होतं किंवा माननीय सर्वोच्च न्यायालय किंवा काय निर्णय देईल हे आज काही सांगता येत नव्हतं, अस्पष्टता होती. पण आता हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे पुन्हा निवडणुकीच्या प्रचारांना आता अजून तीन दिवस आहेत, चार दिवस आहेत, हा वेग येईल. अजून अतिशय उत्साहात सगळे नगरसेवकाचे उमेदवार आहेत, अध्यक्षांचे उमेदवार आहेत, ते कामाला लागतील. नेते तर आम्ही कामाला लागलेलो आहोत, दररोज आम्ही सभांचा अगदी धडाका लागलेला आहे.
धडाका लावला
पण एक गोष्ट निश्चित आहे, महाविकास आघाडीचा एकही नेता कुठे सभा घेत नाही. तर त्यांचं काय चाललं आहे आतून आता मला समजत नाही, अंडरग्राऊंड काही काम चाललं आहे की काय मला समजत नाही. पण कुठेही एखादी सुद्धा सभा यांनी या ठिकाणी घेतलेली नाही. म्हणजे त्यांनी कार्यकर्त्यांना त्यांच्या वाऱ्यावर सोडलेलं आहे की तुम्ही आता लढा आणि मरा, आता आम्ही काय. पण त्यांच्यामध्ये निरुत्साह इतका आहे, म्हणजे Maharashtra तल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांच्यामध्ये कुठला विस्तार आलेला नाही. आता परत बिहारच्या निवडणुका झाल्या, त्यात असा निर्णय आलेला आहे, असा सपाटून मार त्यांनी खाल्लेला आहे की चार आणि पाचवर काँग्रेसला त्या ठिकाणी अडीचशेपैकी त्या ठिकाणी आमदारकीच्या जागा मिळाल्या विधानसभेच्या. त्यामुळे त्यांच्यामध्ये निरुत्साह आहे आणि लढण्याची आता त्यांची ताकद त्या ठिकाणी कुठेही राहिलेली नाही. म्हणून कार्यकर्ते बिचारे सैराट अगदी सैरवैर पळत आहेत, पण नेते मात्र घरात बसून मस्त सकाळी माईक तुमचा सोडा आला तुमचा की वाटेल तशी बडबड करतायत.
चव्हाणांनी काल जळगाव जिल्ह्यातच दोन तारखेपर्यंत युती टिकवायची असं म्हटलंय.
आणि त्यावरती त्यावर श्रीकांत शिंदेने म्हटलंय दोन तारखेनंतर युती खरंच राहील का असं त्यांचं.
नेमकं काय,
नाही, मला असं वाटतं असं काही समजण्याचं कारण नाही. त्यांनी सांगितलं दोन तारखेवर भांडण करू नका, कारण आता आम्ही एकमेकाच्या विरोधात भाषणं करणार आहोत, एकमेकाच्या विरोधात आम्ही लढतो आहोत. त्यामुळे त्यांचा म्हणण्याचा अर्थ असा असेल की बाबा दोन तारखेपर्यंत थोडी शांतता ठेवा, इतक्या भानगडी करू नका टोकाच्या, असा त्याचा निश्चित अर्थ असेल.
महाविकास आघाडीचे नेते गायब झालेत कारण दोन तारखेनंतर भूकंप होणार आहे असं म्हटलं जातं.
हम्म हा, मला वाटतं त्यांचं अंडरग्राऊंड काहीतरी काम चाललेलं दिसतंय, त्यामुळे ते वरती कोणी दिसत नाहीये.
दोन तारखेनंतर भूकंप. अच्छा.
फक्त सकाळी तुम्ही गेले त्यांच्यापुढे बोंब लावला की लगेच ते फक्त पोपटपंची करतायत, वाटेल तसे आरोप करतायत. आता कोण कोणाला गजनी म्हणते. आता काँग्रेस सध्या कुठे गायब झाली दिसत नाहीये, त्याचं केंद्रीय नेतृत्व दिशाहीन झालेलं आहे आणि हे खाली काहीतरी आपलं मनातील तशी बडबड करतायत.
भाऊ, सुप्रीम कोर्टाच्या निकालावर लक्ष्मण हाकेंनी म्हटलं की बांठिया समितीने दिलेला आकडा हा डोळ्यात धूळ फेकणार आहेत, मोठा बेंच निर्णय होईल तेव्हा डेटा गोळा करायला पाहिजे म्हणून.
ठीक आहे, तर त्यांचं मत आहे, त्यावर सर्वोच्च न्यायालय काय तो निर्णय देईल.
Okay, thank you sir,
चला.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.